जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांनी आपल्याला त्या गोष्टी शिकविल्या नाही ज्या गोष्टी शिकवायला पाहिजे. आपल्याला ज्या गोष्टी समजायला पाहिजे होत्या आपल्या वरिष्ठांकडून त्या गोष्टी आपल्याला समजल्या नाही. त्या कारणामुळे आपण बाहेर जे कोणी आपल्याला शिकवित होतं त्याचंच ऐकून त्याचंच खरं मानून आपण पुढे चलत राहिलो आणि त्याचा परिणाम असा झाला की एक मोठा तबका कन्वर्ट झाला. ते कारण अज्ञान, आणि अज्ञानामुळे हे एवढे प्रॉब्लेम होत आहे. शिवजीची पूजा का करावी, प्रभू श्री रामचंद्रांची पूजा का करावी, या साध्या साध्या गोष्टी सुद्धा आपल्याला माहिती नाहीत. पूजा करतात पण का करायची ही माहिती नाही. लॉजिकली आणि आध्यात्मिक या दोन्ही गोष्टी.